नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज रक्षाबंधन आहे, सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज रक्षाबंधन निमित्त छान असा पेढा बनवणार आहोत. तर याला कोणी कोणी मिल्क केक म्हणतं, तर कोणी बर्फी म्हणतं, तर कोणी पेढा म्हणतं, काही म्हणू शकता तुम्ही. तर आज चला मग स्टार्ट करू recipe साठी. तर इथे एक घेतलेला आहे मी कढई, त्याच्यामध्ये टाकलेली आहे 1 वाटी साखर. तर 1 वाटी साखर टाकून 2 ते 3 मिनटं आपल्याला अगोदर छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर एकदम स्लो गॅस ठेवायचा आहे, नाही तर साखर करपून जाते. पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. आणि मी अशा प्रकारे स्लो गॅस करून थोडा वेळ असं ठेवलं होतं. तर पाहू शकताय साखर छान विरघळल्या चालली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला साखर पूर्ण विरघळून द्यायची आहे, म्हणजे थोडा वेळ लागतो, थोडंसं थांबा. आणि फक्त ही सगळी प्रोसेस आपल्याला स्लो गॅसवर करायची, हाय गॅस नका करू, नाहीतर साखर करपते किंवा साखर विरघळणार नाही आणि नंतर त्या पेढ्यांमध्ये करपट असा वास येतो. म्हणून आपल्याला सगळी ही प्रोसेस जी आहे स्लो गॅसवर करायची. पाहू शकताय साखरेचं पूर्ण पाणी झालेलं आहे, सगळी साखर विरघळल्या गेली आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. तर 2 मिनटं असंच आपण स्लो गॅसवर ह्याला मिक्स करून घेऊयात. पाहू शकता मी अशा प्रकारे मिक्स करून घेते, एकदम छान असं का एकही त्याच्या साखरेचा खडा किंवा काहीच राहता कामा नये, अशा प्रकारे आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. तर सगळी साखर विरघळल्या गेली आहे, गॅस बंद केलेला आहे मी, थोडा वेळ थंड होऊ दिलेला आहे. जास्त थंड नाही होऊ द्यायचे, थोडं थंड होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर गरम दूध आपल्याला टाकायचं आहे. थंड दूध नका टाकू, थंड दूध टाकल्याने पूर्ण असं एकत्र होऊन बसतं साखर आणि दूध एकीकडे होतं आणि साखरेची गाठ तयार होते. म्हणून आपल्याला गरम दूध टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता थोडा थोडा आपल्याला पहिल्यांदा वाटतं की हे थोडंसं चिकट चिकट होत चाललंय, होईना चाललंय, पण जसं जसं आपण मिक्स करत जाऊ ना तसं तसं अशा प्रकारे छान असं एकजीव होऊन जातो त्याचा. त्याच्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. गॅस आपल्याला पूर्ण ही प्रोसेस आपल्याला बंद गॅसवरच करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे मिल्क पावडर घेतलेला आहे 1 वाटी मी, तर 1 वाटी साखरसाठी 1 वाटी मिल्क पावडर. तर आता मिल्क पावडर आपल्याला थोडं थोडं टाकायचं आहे. कोणतंही मिल्क पावडर घेऊ शकता तुम्ही, आपल्या सहज कोणत्याही दुकानावर किराणा मिल्क पावडर अवेलेबल असतं. आता आपल्याला थोडं थोडं मिल्क पावडर टाकायचं, एकदम नका टाकू, अशा प्रकारे थोडं थोडं टाकत मिक्स करत राहायचं आहे. पाहू शकता मी अशा प्रकारे थोडंच टाकते आणि मिक्स करत राहते. सगळं आपल्याला 1 वाटी जे घेतलेलं आहे पूर्ण टाकायचं आहे. जर लागत असेल, जर थोडंसं वाटत असेल की पातळ आहे तर तुम्ही घेऊ शकता एक्स्ट्रा, पण लागणार तर नाही आहे. तर पाहू शकता मी इथे थोडं थोडं मिल्क पावडर टाकून छान मिक्स करून घेते. पहिल्यांदा वाटतं की चिकट होतंय, होत नाही आहे, नंतर नंतर छान मिळून येतं. आपण ह्याच्यामध्ये काहीच बाजारमधलं काही वापरण्यात चालल्या मावा वगैरे काहीच नाही, घरच्या जे घरी साहित्य जे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये झटपट होते. आणि रक्षाबंधनमध्ये कसं पटापट आपल्याला काहीतरी बनवायचं असतं तेव्हा तुम्ही ही recipe ट्राय करू शकता. आता इथे पनीर घेतलेलं आहे मी. पनीरमुळे काय होतं, छान असं टेक्स्चर येतं आपल्या या पेढ्यांना. तर पाहू शकता आता पनीर टाकून मिक्स करून घेते. तर गॅस आता स्लो चालू करा आणि स्लो करा, म्हणजे जास्त हाय स्पीडवर आपल्याला गॅस ठेवायचा नाही आहे. पाहू शकता एक जीव झालेला आहे.
तर अजून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पनीर. आणि जोपर्यंत छान असं एकजीव होणार नाही, कढईला म्हणजे धरणार नाही असा पेढा कसा कढईला चिकटतोय आता, तर जोपर्यंत कढईला चिकटणार नाही तोपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता मी अशा प्रकारे मिक्स करते. तर पूर्ण आपल्याला जोपर्यंत कढई सोडत नाही हा पेढा तोपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. जर तुम्ही असंच मिक्स करत राहिला थोडा वेळ आणि थोडं थोडं नंतर ना आपण चिकट होतो, लगेच तुम्ही वतलं ताटामध्ये तर नंतर चिकट होतो, त्याचे छान असे लाडू होत नाही आहेत किंवा त्याचे छान असे बर्फी होत नाही, म्हणून आपल्याला थोडा वेळ जास्त ह्याला परतून घ्यायचा आहे गॅस स्लो ठेवूनच. त्याच्यानंतर छान झालेला आहे आता पेढा. त्याला मी इथे एका प्लेटला तूप लावून घेतले खालून आणि त्याच्या एका प्लेटमध्ये मी सगळं सारण पेढ्याचं काढून घेणार आहे. आणि आता सेट करून घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही केक टीनमध्ये पण काढून घेऊ शकता, एका प्लेटमध्ये काढून घेऊ शकता, डब्यामध्ये काढून घेऊ शकता. आता आपल्याला पूर्ण हे थंड होऊ द्यायचं आहे. आता असंच ठेवते फॅनखाली आणि थंड होऊ देते याला. तर थंड झालेला आहे. आता मी ह्याचं काय हे बनवणार नाही आहे पेढे वगैरे, अशा प्रकारे कट करूनच घेणार आहे. तर पाहू शकता इथे कट करून घेतलेला आहे. तुम्ही ह्याच्यावर कोणतेही ड्रायफ्रूट्स लावू शकता, आवडेल ते. तर इथे मी बदाम लावलेले आहेत, माझ्या मुलांना खूप आवडतात बदाम, त्याच्यासाठी मी बदाम लावलेले आहेत वरून. तुम्ही असंही देऊ शकता तुमच्या भावाला. पाहू शकता किती छान झालेला आहे आणि अगदी थोडाच वेळ लागलेला आहे बनवायला. झटपट तुम्हाला रक्षाबंधनच्या दिवशी अचानक जर भाऊ आला, तुम्हाला काहीतरी गोड काहीतरी त्याच्यासाठी बनवायचं असेल तर तुम्ही ही recipe ट्राय करू शकता. पटापट आता सगळीकडे बदाम लावून घेते. काजू वगैरे काहीही लावू शकता तुम्ही. माझी मुलगी मदत करते तिला, मी करताना नेहमी तिला माझ्यासोबत काहीतरी करायचं असतं. तर तुम्हीही नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.